पर्यावरणपूरक आणि टिकाऊ दुचाकी वाहने निर्मितीच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकत मनसा ऑटोमेशन कंपनीने इलेक्ट्रॉनिक स्कूटर निर्मितीचा कारखाना सुरू केला आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर मार्गावर असलेल्या या कारखान्यात आधुनिक आणि आकर्षक तसे मजबूत इलेक्ट्रॉनिक स्कूटर निर्माण केल्या जातात. परंतु मनसा ऑटोमेशनने केवळ दाव्यावर न थांबता या स्कूटरच्या मजबूतीचे प्रात्यक्षिक दाखवून ग्राहकांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न केला आहे. साधारणतः वाहन उत्पादक कंपन्या आपल्या उत्पादनाची गुणवत्तेचा फक्त कागदपत्री किंवा जाहिरातीमध्ये दावा करीत असतात. मात्र मनसा ऑटोमेशनच्या संचालकांनी थेट मजबूतीचे प्रात्यक्षिक दाखवत त्यांची स्कूटरची मजबूती दाखवून दिली आहे. क्रेनच्या साह्याने 25 फूट उंचीवरून स्कूटर खाली टाकली आणि तरीही ती अखंड राहिली हे सिद्ध करत ग्राहकांचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न केला. कंपनीचे संचालक साहिल केडिया यांनी मनसा ऑटोमेशनच्या इलेक्ट्रिक स्कूटर केवळ पर्यावरणपूरकच नाही, तर त्या मजबूत आणि सुरक्षित देखील आहे. ही वाहने स्टायलिश डिझाईनमध्ये येतात आणि ट्रॅफिक तसेच खराब रस्त्यावरही सहज चालू शकतात, असा दावा केला आहे. मनसा ऑटोमेशनच्या इलेक्ट्रिक स्कूटरबद्दल अधिक माहिती हवी असल्यास ग्राहकांनी 8446890912 व 9403416670 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन कंपनीच्या वतीने करण्यात आलेले आहे. आमची स्कूटर आकर्षक डिझाईनसोबतच मजबूत आणि टिकाऊ आहे. ग्राहक आमच्या गाड्यांवर विश्वास ठेवावा म्हणून आम्ही प्रत्यक्ष चाचणी करून दाखवली. ही स्कूटर 25 फूट उंचावरून खाली टाकूनही तुटली नाही, यावरून तिची गुणवत्ता सिद्ध होते असल्याचा मनसा ऑटोमेशनचे संचालक साहिल केडिया यांनी सांगितले. यावेळी ते बोलत होते.
नमस्कार, मी साहिल रवींद्र केडिया, मनसा ऑटोमेशनचा डायरेक्टर. मनसा ऑटोमेशन ही एक इलेक्ट्रिक स्कूटर बनवण्याची कंपनी आहे. आपल्याकडे तीन चार वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या आहे, आर्या, मिंडा, रुद्रा, आर्या प्लस, तुम्ही बघू शकता. आणि आपली गाडी ऑल ओव्हर इंडिया जाते. तेलंगणा, महाराष्ट्र, हैदराबाद, केरला, ऑल ओव्हर इंडिया आपण सप्लाय करतो. आणि आपली जी गाडी आहे ती दणकट आहे हे दाखवण्यासाठी आपण आज एक टेस्ट केली. म्हणजे दणकट आहे हे माहिती होतं, पण एक प्रूफ देण्यासाठी कस्टमर लोकांना किंवा मार्केटला, त्यासाठी आम्ही एक टेस्टिंग केली आधी, ड्रॉप टेस्ट. आज आपण ही गाडी 15 ते 20 फुटावरनं आपण पाडली आणि पाडून ही गाडी प्रॉपर चालते हे म्हणजे आम्हाला दाखवायचं. त्याच्यातून आम्हाला हे दाखवायचं की गाडी आपली किती दणकट आहे, किती स्ट्रॉंग आहे आणि गाडीची क्वालिटी, मेन आमचा फोकस क्वालिटीवर आहे की गाडीची तुम्ही क्वालिटी बघूनच गाडी परचेस करा आणि क्वालिटीमध्ये आम्ही काहीच कॉम्प्रोमाइज करत नाही त्या हिशोबात.
आणि आपले जे दर आहे गाडींचे, ते एकदम कमी किमतीत चांगली क्वालिटी प्रोव्हाइड करतो मार्केटमध्ये आपण. तुम्हाला या रेटमध्ये ही क्वालिटी मार्केटमध्ये भेटण्याची शक्यता कमी आहे. धन्यवाद.
या प्रयोगामुळे मनसा ऑटोमेशन नाशिकचे वाहन उद्योगात एक वेगळा आदर्श निर्माण करत आहे. इलेक्ट्रॉनिक स्कूटरच्या वाढत्या मागणीमुळे भारतीय बाजारपेठेत या कंपनीला मोठी संधी मिळू शकते. भविष्यात कंपनी कोणते नवे प्रयोग करणार याकडेही सर्वांचे लक्ष लागले आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.